मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील षष्ठी तिथीला चंपाषष्ठी म्हणून ओळखले जाते. चंपाषष्ठीचे व्रत भगवान शिव आणि माता पार्वती तसेच देव खंडोबा यांचे पुत्र भगवान कार्तिकेय यांना समर्पित आहे. खंडोबा मार्तंड भैरव आणि मल्हारी यासारख्या इतर नावांनीही ओळखले जातात. यंदा चंपाषष्ठी हे 7 डिसेंबर रोजी आपण साजरी करणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये मी चंपाषष्ठीबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. तसेच tali kashi bharavi, तळीची भरण्याच्या वेळेस कोणती आरती म्हणावी याबद्दलची देखील माहिती सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी या तिथीला चंपाषष्ठी असे म्हणतात. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला जेजुरी येथे खंडोबा अर्थात मार्तंड भैरवाचे नवरात्रीप्रमाणे षडरात्रोत्सव सुरू होतो आणि याची सांगता होण्याचा दिवस म्हणजे मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजेच चंपाषष्ठी. मणी आणि मल्ल या दोन दैत्यांचा पराभव करून खंडोबाने लोकांना संकटातून मुक्त केले होते, तोच हा दिवस. म्हणून मल्हारी मार्तंड भैरवाचा षडरात्रोत्सव हा उत्सव साजरा केला जातो. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून शुद्ध षष्ठीपर्यंत हे चंपाषष्ठीचे 6 दिवसांचे उत्सवात साजरे करणारे नवरात्रीप्रमाणेचेच व्रत असते. जेजुरीला हा उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. मल्हारी मार्तंड भैरव अर्थात खंडोबा हे बहुतांश महाराष्ट्रवासियांचेच कुलदैवत आहे. घरोघरी नवरात्र उत्सवाप्रमाणे खंडोबाचा कुळाचार केला जातो. घरोघरी आपल्या कुलाचाराप्रमाणे पूजेत सुघट किंवा देवाचे टाक त्यांची पूजा केली जाते. नवरात्राप्रमाणेच रोज फुलांच्या माळा चढवल्या जातात. या षडरात्र उत्सवादरम्यान 6 दिवस अखंड नंदादीप तेवत ठेवला जातो. जेजुरीप्रमाणेच खंडोबाच्या अन्य देवळात देखील खंडोबाचा हा उत्सव साजरा केला जातो. या दिवशी घटस्थापना करून नंदादीप प्रज्वलन केले जाते. यासह या 6 दिवसांच्या काळात मार्तंड भैरवाचे मल्हारी महात्म्य याचा पाठ केला जातो. नवरात्रीप्रमाणेच या उत्सवात देखील उपवास करून एकाच वेळी जेवण केले जाते. खंडोबा हा भगवान शंकराचा अवतार आहे. त्यामुळे या काळामध्ये दररोज शिवलिंगाचे दर्शन घ्यावे, शिवलिंगाला पाणी अर्पण करावे, आपल्या घरी अन्नदान करावे. याला वाघ्या मुरळीला भोजन असेही म्हटले जाते. चंपाषष्ठीला वांग्याचे भरीत आणि भाकरीचा नैवेद्य करून देवाला दाखवला जातो. तसेच या नैवेद्याचा काही भाग खंडोबाचे वाहन असलेल्या कुत्र्यांना त्यांची पूजा करून अर्पण केला जातो. यासह खंडोबाची तळी भरून आरती केली जाते.
आता पाहूयात की खंडोबाची पूजा कशी केली जाते, तळी कशी भरली जाते आणि तळीची आरती कशी केली जाते. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तळी भरण्यासाठी आणि खंडोबाची पूजा करण्यासाठी लागणारे साहित्य: फुले, खंडोबाचं टाक किंवा मूर्ती, त्याच्यानंतर विड्याची पाने, 5 सुपारी, खोबऱ्याच्या 2 वाट्या, तांब्याचा एक कलश, तांब्याचा एक ताम्हण, भंडारा म्हणजेच हळद, कुटुंबियांसाठी टोपी, त्यांना बसायला आसन, दिवा, अगरबत्ती. सर्वात प्रथम एका चौरंगावर लाल वस्त्र अंथरून घ्यायचे आहे. मी असे लाल वस्त्र अंथरून घेतले आहे. आता त्यावर पिवळ्या फुलांनी रांगोळी काढून घेणार आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी सूर्योदयाच्या वेळेला सूर्याला अर्घ्य देण्याची पद्धत आहे. मार्गशीर्ष महिन्याचा जो पहिला दिवस असतो त्याला देवदीपावली किंवा छोटी दिवाळी म्हणून साजरा केला जातो. मुख्यतः चित्तपावनांमध्ये कुलदैवत, ग्रामदैवत, त्याच्यानंतर उपदेवता, महापुरुष, वेतोबा, ग्रामदेवता इत्यादींना नैवेद्य दाखवला जातो. त्याचप्रमाणे काही कुटुंबामध्ये पितरांसाठीही वेगळा नैवेद्य बाजूला काढून ठेवला जातो. त्यामुळे नैवेद्याच्या पानांची संख्या ही 17, 24 अशी कोणतीही असते. खंडोबाच्या उपासनेमध्ये भंडारा हा फार महत्त्वाचा आहे. भंडारा म्हणजे हळदीची पूड. खंडोबाच्या कुलधर्मासाठी आणि चंपाषष्ठी या दिवशी ठोंबरा म्हणजे जोंधळे शिजून त्यात दही आणि मीठ घालतात. त्याच्यानंतर कणकेचा रोडगा, वांग्याचे भरीत, पातीचा कांदा, लसूण हे पदार्थ नैवेद्यामध्ये ठेवले जाते आणि देवाला नैवेद्य समर्पण करण्यापूर्वी तळी भरली जाते. तर या ठिकाणी मी एक तांब्याचं ताम्हण ठेवलं आहे. त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आणि तांदूळ टाकून त्याचा मी अष्टदल कमलचा एक आकार दिला आहे आणि त्यामध्ये थोडासा भंडारा टाकणार आहे. खंडोबाची 5 प्रतीके मानली जातात. नंबर 1 लिंग, हे स्वयंभू, अचल, अगर आणि घडीव असते. नंबर 2 तांदळा, ही चलशिळा असून टोकाखाली निमुळती होत जाते. नंबर 3 मुखवटे, हे कापडी किंवा पिटली असतात. नंबर 4 मूर्ती, ह्या उभ्या, बैठ्या, घोड्यावर, कधी धातूच्या किंवा दगडाच्याही असतात. नंबर 5 टाक, घराघरामध्ये पूजेसाठी सोन्याच्या पत्र्यावर किंवा चांदीच्या पत्र्यावर या खंडोबाच्या प्रतिमा बनवल्या जातात. खंडोबा ही देवता भक्तांची मनोकामना पूर्ण करणारी आणि नवसास पावणारी आहे असं समजलं जातं. त्यामुळे नवस बोलणे व तो फेडणे याला फार महत्त्व आहे.
नवसमध्ये मी काही सौम्य जे नवस असतात ते सांगते, जसं की मौल्यवान वस्तू देवास अर्पण करणे, त्यानंतर दीपमाळा बांधणे किंवा मंदिर बांधणे किंवा पायऱ्या बांधणे, त्याच्यानंतर देवावर चौरी ढाळणे म्हणजे खेटे घालणे, त्याच्यानंतर पाण्याच्या कवडी घालणे, ऊसाच्या किंवा जोंधळाच्या ताटांच्या मखरात प्रतिकात्मक देवाची स्थापना करून वाघ्या मुरळीकडून देवाची गाणी म्हणविणे, याला जागरण किंवा गोंधळ असेही म्हणतात. देवाची गदा म्हणजे वारी मागणे, त्याच्यानंतर तळी भरणे, उचलणे, दही भाताची पूजा देवास बांधणे, पुरण वरण आणि रोडग्याचा आठवा रीतीनुसार नैवेद्य करून ब्राह्मण, गुरव, वाघ्या मुरळी यास भोजन घालणे, त्याच्यानंतर कान टोचणे, जावळ, शेंडी आदी विधी करणे, हे सर्व नवस खंडोबाला केले जातात. तामणामध्ये असं मी अशा प्रकारे विड्याची पानं ठेवून घेत आहे. त्याच्यावर एक एक रुपया आणि एक एक सुपारी आणि फूल असं ठेवणार आहे. आता मी सांगणार आहे की खंडोबाची प्रसिद्ध स्थाने कोणती. तर महाराष्ट्र आणि कर्नाटकातले बरीचशी स्थानं ही प्रसिद्ध आहेत. महाराष्ट्रामध्ये जेजुरी, निमगाव, पाली, नळदुर्ग, शेंगूड, सातारे आणि माळेगाव. खंडोबांचा साधारणपणे विठ्ठलासारखी देहयष्टी, पांढरे धोतर, डोक्याला रुमाल, अंगरखा, उपरणे असा साधाच वेश असतो. खंडोबांच्या हातामध्ये एका हातात खड्ग, एका त्रिशूळ, डमरू आणि रुधिर मुंडासह पानपात्र असते. जवळ कुत्रा असतो. मानप्रमाणे प्रथम मान नंदीला, नंतर घोड्याला आणि नंतर कुत्र्याला असा असतो. तळी भरण्यासाठी मी एका तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी भरून घेतलं आहे. त्याच्यात एक सुपारी, एक नाणं, फूल असं टाकून घेतलं आहे. नागवेलीच्या पानाला असे हळदी लावून घेत आहे. त्याच्यानंतर ही 5 पानं आपल्याला त्या तांब्यामध्ये ठेवायची आहे. नंतर त्या तांब्यावर आपल्याला एक नारळाचं वाटी ठेवायची आहे आणि त्या वाटीमध्ये भंडारा म्हणजेच हळद ठेवायची आहे. दिवटी आणि बुधले याचे महत्त्व असे आहे की मणिमल्लाचा वध केल्यानंतर देवाच्या ठिकाणी अंधार होता, तो जावा म्हणून भक्तांनी उजव्या हातात सोन्याचे, पितळ्याचे आणि लोखंडाची दिवटी घेऊन ती पेटवावी आणि देवास ओवाळावे. ओवाळताना पायापासून डोक्यापर्यंत देवास ओवाळावे. नंतर दिवटी डाव्या हातात घेऊन उजव्या हाताने पूजा करावी. नैवेद्य झाल्यावर ती दिवटी दुधात शांत करावी म्हणजे विझवावी आणि ते दूध सर्वांनी तीर्थ म्हणून घ्यावे असा एक विधी केला जातो.
लग्न कार्यात अगर नंतर गोंधळ घालणे म्हणजेच मल्हारीची स्तुतीपर गाणी गाणे, ऐकणे, देवास त्यासाठी पाचारण करणे याची प्रचलित प्रथा आहे. आपल्या घरातील सर्वांना सुख, समाधान, आरोग्यपूर्ण जीवनाचा आनंद मिळावा तसेच आपल्यावर येणारी संकटे नाहीशी व्हावीत यासाठी षडरात्रोत्सव कालावधीमध्ये आपल्या घरामध्ये रूढीप्रमाणे कुळकुलाचार पाळावेत. मांसाहार, मद्यपान करू नये, विषयाच्या आहारी जाऊ नये, घरामध्ये व्रत पाळावे, उपवास करावा, आचरण शुद्ध ठेवावे, घरातील वातावरण मंगलमय आणि प्रसन्न राहील यासाठी सर्वांनी कटाक्षाने प्रयत्न करावा. अशाप्रमाणे हा तांब्या मी आता तामणात ठेवला आहे. या ठिकाणी मल्हारी मार्तंडाचा टाक, मूर्ती किंवा माझ्याकडे हा फोटो होता म्हणून मी तो ठेवला. त्याच्यावर आपल्याला भंडारा अर्पण करायचा आहे. तुम्हाला माहितीच आहे की खंडोबाला भंडारा किती प्रिय आहे. अशा प्रकारे माझी तळी भरण्याची पूर्ण तयारी झाली आहे. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये खोबऱ्याच्या वाटीत मी भंडारा ठेवला आहे. त्याच्यानंतर एक आपले मूर्ती किंवा खंडोबाचं टाक आपल्या तामणामध्ये ठेवून घ्यायचं आहे. त्याची भंडाऱ्याने पूजा करायची आहे. काही घरांमधून चंपाषष्ठीच्या दिवशी वारी मागण्याची पद्धत आहे. वारीचा अजूनही एक प्रकार म्हणजे खंडोबाच्या रविवार या पवित्र दिवशी काही घराण्यात वारी मागतात. तामण घेऊन 5 घरी वारी खंडोबाची म्हणून ओरडतात. साधारणपणे कोरडे पीठ वारीत दिले जाते. त्याची घरी येऊन भाकरी बनवून ती घरातील सर्वजण प्रसाद म्हणून खातात. यामुळे अशा घरास खंडोबा अन्नधान्याची कमतरता कधीच भासू देत नाही असा समज आहे. तळी भरण्यासाठी 3, 5 किंवा 7 अशा विषम संख्येमध्ये पुरुष मंडळींनी बसावे. समोर ठेवलेले तामण सर्वांनी उचलून येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट असा गजर करत 3 वेळा खालीवर करावे. त्यानंतर सर्वप्रथम एका सदस्याने डोक्यावरील टोपी जमिनीवर ठेवावी आणि त्यावर तामण ठेवावे. देवाला भंडारा अर्पण करून प्रत्येकाच्या कपाळी भंडारा लावावा आणि पुन्हा एकदा सदानंदाचा येळकोट या गजरात तामण उचलावे. शेवटी तळीचे तामण सर्वांनी आपल्या मस्तकी लावावे. तामण वर खाली करताना सदानंदाचा येळकोट येळकोट जय मल्हार असा जय जयकार करावा. हे करताना khandobachi Aarti म्हणावी.
अशा प्रकारे आरती म्हणून घ्यायची आहे. बोल खंडेराव महाराज की जय. सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट, जय मल्हार, हर हर महादेव, चिंतामन मोरया, भैरोबाचा चांदोबा, अगडबंब नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा पायी तोडा, कमरी करगोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहनमाळा, अंगावर शाल सदा हिलाल, जेजुरी जाई शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी आरती करी, देवा ओवाळी नाना परी, देवाचा शृंगार कोट लागो शिखरा, खंडेरायाचा खंडगा, भंडाऱ्याचा भडका, बोल सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट, जय मल्हार. अशा प्रकारे आरती झाल्यानंतर 5 खोबऱ्याचे तुकडे आणि थोडासा भंडारा घेऊन तो आपल्याला जेजुरीच्या दिशेने उधळायचा आहे. त्यानंतर तळी भरणाऱ्याच्या हातामध्ये एक एक विड्याचं पान, भंडारा आणि खोबरा असं प्रसाद म्हणून द्यायचं आहे. रविवार हा खंडोबाचा दिवस मानला जातो. सोमवती अमावस्या, चैत्री, श्रावणी व माघी पौर्णिमा, चंपाषष्ठी व महाशिवरात्र ह्या दिवसांना विशेष महत्त्व आहे. मल्हारी मार्तंड हा शिवाचा भैरव अवतार मानला असल्याने रविवारला फार महत्त्व आहे. चैत्री पौर्णिमा हा मार्तंड भैरवाचा अवतार दिन आहे. श्रावणी पौर्णिमेस मल्हारी व बाना यांचा विवाह झाला. माघी पौर्णिमा हा म्हाळसेचा जन्मदिवस आहे. तर मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजे चंपाषष्ठी या दिवशी खंडोबा ऋषींच्या विनंतीला मान देऊन मणी आणि मल्लचा वध करून लिंगद्वय रूपाने प्रकट झाले. चंपाषष्ठीच्या दिवशी अशा पद्धतीने बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत, कांद्याची पात, लसूण याचा नैवेद्य मार्तंड भैरवाला दाखवला जातो आणि हाच प्रसाद म्हणून घरातील सर्वजण ग्रहण करतात. त्यानंतर ह्या प्रसादाचा नैवेद्य कुत्र्यांना दिला जातो. खंडोबाच्या नवरात्रामध्ये आपापल्या शक्तीनुसार खंडोबासाठी म्हणून दानधर्म करावा. अशा प्रकारे खंडोबाची उपासना कशी आणि का करावी, त्याच्यानंतर तळी का भरावी, कशी भरावी व तळीची आरती कोणती म्हणावी हे सर्व मी तुम्हाला सांगितलं आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.